नमो बुद्धाय, जय भीम. त्रिरत्न बौद्ध महासंघात लोकांना शिकवण्यासाठी प्रथम दोन ध्यानाच्या पद्धती वापरल्या जातात. पहिली पद्धत आनापानसती म्हणून ओळखली जाते, तर दुसरी मेत्ता भावना. आज आपण आनापानसती कशाला म्हणतात याबद्दल माहिती करून घेणार आहोत. तर आनापान म्हणजे आत बाहेर जाणारा श्वास होय आणि सती म्हणजे स्मृती होय, त्यावर लक्ष ठेवणे होय. म्हणून आनापानसती म्हणजे आत बाहेर जाणाऱ्या श्वासोश्वासावर लक्ष ठेवणे किंवा स्मृती ठेवणे होय. पण हे करीत असताना आपण श्वासोश्वासावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करीत नसतो, हे ध्यानात ठेवले पाहिजे. तर आपण केवळ श्वासोश्वासावर लक्ष ठेवतो, आपण नियंत्रण ठेवीत नसतो. ते यासाठी की श्वासोश्वासावर नियंत्रण ठेवण्याच्या प्राणायामाच्या सरावापेक्षा हा सराव वेगळा आहे. म्हणून मग आपण श्वासोश्वासावर लक्ष कशा प्रकारे ठेवतो? त्याच्या चार पायऱ्या आहेत. पहिल्या पायरीत आपण आत येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या श्वासावर लक्ष ठेवीत असतो आणि तो श्वास मोजतो. ते असे, आपण श्वास घेतो, सोडतो तेव्हा एक म्हणतो, पुन्हा श्वास घेतो आणि सोडतो तेव्हा दोन म्हणतो. अशा प्रकारे आपण 10पर्यंत श्वास मोजतो. 10पर्यंत मोजून झाल्यावर आपण पुन्हा एकपासून सुरुवात करतो आणि 10पर्यंत श्वास मोजतो. अशा प्रकारे आपण 5 ते 10 मिनिटापर्यंत सराव करतो. तेव्हा आपणास जाणवते की आपले मन जरा कुठे थोडेसे स्थिर झाले आहे. असे घडले की आपण दुसऱ्या पायरीचा सराव सुरू करतो. या दुसऱ्या पायरीमध्ये सुद्धा आपण श्वासोश्वास मोजण्याची क्रिया चालूच ठेवतो, पण त्यात थोडासा बदल करून आपण अगोदर एक म्हणतो आणि मग श्वास घेतो आणि सोडतो. अशा रीतीने या दुसऱ्या पायरी आपण पहिल्या पायरीप्रमाणे श्वास घेऊन सोडल्यास श्वास न मोजता श्वास घेण्याचे अगोदरच श्वास मोजीत असतो. यावेळीसुद्धा आपण श्वासोश्वासाची मोजणी 1 ते 10 अंकापर्यंत करतो आणि पुन्हा तसेच करीत राहतो. मग मन पूर्वीपेक्षा अधिक स्थिर बनते, अधिक शांत बनते व सुस्पष्ट बनते. मग आपण तिसऱ्या पायरीकडे वळतो. तिसऱ्या पायरीत आपण श्वासोश्वास मुळीच मोजत नसतो, कारण अगोदरच्या दोन पायरींमध्ये श्वासोश्वासाची मोजणी क्रिया आपण केवळ मनाची एकाग्रता साधण्यासाठी एक उपाय म्हणून केलेले असते.
या तिसऱ्या पायरीत श्वास मोजण्याची काहीच आवश्यकता राहत नाही, म्हणून आपण संपूर्ण श्वासाच्या क्रियेवरच लक्ष ठेवतो. हवा आपल्या नाकातून आत येते, आपल्या फुफ्फुसात आत भरली जाते, पुन्हा तेथून वर येते आणि नाकातून बाहेर पडते. या सर्व क्रियेवर लक्ष ठेवतो. या पायरीमध्ये एकाग्रतेचा आपण सखोल अनुभव घेत असतो. मग आपण चौथ्या पायरीकडे वळतो. या पायरीमध्ये आत बाहेर जाणाऱ्या श्वसनावर आपण लक्ष ठेवीत नाही, तर नाकाच्या अग्रभागी जेथे नाकपुडीच्या श्वासाचा स्पर्श जाणवतो त्या स्पर्शाचे ठिकाण आपले लक्ष एकाग्र करतो. आपली एकाग्रता त्या स्पर्शाचे ठिकाणी साधण्याचा आपण प्रयत्न करतो आणि हे करण्याचा जितका म्हणून आपण प्रयत्न करू तितके ते स्पर्शाचे ठिकाण सूक्ष्म बनत जाते आणि आपली एकाग्रता अधिक वाढत जाते. अशा रीतीने स्पर्शाचे ठिकाण सूक्ष्मतर बनत जाते आणि त्याच प्रमाणात आपली एकाग्रता सखोल बनत जाते. परिणामी शेवटी आपणास ध्यानाचा किंवा समाधीचा अनुभव घेता येतो. आता जर आपण ही साधना योग्य रीतीने करायची असेल तर ती नियमितपणे दररोज 20 ते 25 मिनिटे केली पाहिजे आणि मग आपणास हळूहळू चांगल्या समाधीचा अनुभव लाभू शकेल. अशी ही आनापान सतीची ध्यान साधना आहे. धन्यवाद.